नमस्कार, मी मानसी बर्वे. सांगायचं म्हणजे आमच्या परसबागेत हा जो पक्षी आहे स्लेटी लेग क्रॅक नावाचा, त्याने घरटं केलं होतं आणि सुरुवातीला आम्हाला 7 अंडी दिसली. गंजनाच्या झाडामध्येच अगदी मधोमध भागी त्यांनी घरटं केलं होतं आणि त्यामध्ये 7 अंडी होती आणि आम्हाला सुरुवातीला माहीत नव्हतं की हा कुठचा पक्षी आहे. त्यानंतर आम्ही जेव्हा ते ऑब्झर्व करत राहिलो तेव्हा आम्हाला असं निदर्शनास आलं की हा जो पक्षी आहे तो मायग्रेटरी बर्ड आहे आणि त्याचं नाव आहे स्लेटी लेग क्रॅक. हा पक्षी शक्यतो आपल्याला नॉर्थ ईस्ट या साईडला आढळतो, नाहीतर केरळ वगैरे ह्या बाजूला किंवा विदेशात देखील हा पक्षी आपल्याला आढळतो. फिलिपाईन्स, इंडोनेशिया अशा अनेक जाग्यांवर हा पक्षी आढळल्याची नोंद आपल्याला सापडते. शेवटची जर नोंद आपण बघायला गेली तर ती केरळ या ठिकाणी एप्रिल मध्ये त्याची नोंद झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि आता ही जी गोव्यामध्ये जी केस आहे ही फर्स्ट केस असं माझ्या निदर्शनास आलंय. मी बऱ्याच जणांकडे चौकशी केली या बाबतीत, बर्ड कन्झर्वेशन नेटवर्क्स वगैरे असतात त्यांना वगैरे विचारलं, त्यांच्या मते ही गोव्यातली पहिली ब्रीडिंग केस आहे. म्हणजे राईट फ्रॉम बिगिनिंग आम्ही त्यांची ग्रोथ जी आहे ती डोळ्यांनी बघितली आणि आता त्यांची जी पेरेंट आहे, आई जी त्यांची आहे ती आपल्या पिल्लांना घेऊन आमच्या खळ्यामध्ये बागडत असताना देखील आम्हाला बघायला मिळालं. आमच्या या गावात आम्हाला म्हणजे घराच्या आजूबाजूला आम्हाला अनेक पक्षी असे वावरताना दिसतात, पण हे घरटं करून त्यांच्या अंड्यापासून म्हणजे अंडी फुटून ती बाहेर येईपर्यंत त्यांची ग्रोथ आणि अशी त्यांच्या आईबरोबर ती पिल्लं फिरतायत आमच्या अंगणात, हे सगळं बघून आम्हाला खूपच आनंद झाला आणि हेच आम्हाला तुमच्याशी शेअर करायचं होतं आणि म्हणून हा व्हिडिओ मी पाठवत आहे. ॲक्च्युली हे घरटं त्यांनी कुठे केलं आहे हे मी आता तुम्हाला एक छोट्याशा व्हिडिओत दाखवते. माझा भाऊ तुम्हाला दाखवेल ते घर.
नमस्कार, मी शौनक बर्वे. आपण पाहू शकता हे इथे त्यांचं घरटं होतं. एक पिल्लू आत्ता झालंय बघा. काल 5-6 पिल्लं काढली त्यांनी. सातवं जे पिल्लू होतं ते आत्ता अंड्यातून बाहेर सरतंय. आपण बघू शकता तिथे
ते बाहेर येण्याचा प्रयत्न करते.
आता हे पिल्लू लहान आहे खूप. जरा 2-1 दिवस झाला की त्याची आई येईल त्याला न्यायला.
प्रथमच असा प्रकार आम्हाला हा बघायला मिळाला आणि अत्यंत दुर्मिळ असा पक्षी आमच्या परसबागेत येतो काय, घरटं करतो काय, अंडी काढून त्यांची पिल्लं जन्माला येतात काय, हा प्रथमच असा प्रकार आम्हाला बघायला मिळाला. आणि म्हणजे बाकीचे लोकल पक्षी बरेच इकडे येऊन गेले, पण हा मायग्रेटरी पक्षी असा पहिल्यांदाच इकडे येऊन राहिला किंवा आमच्या अंगणात बागडतोय हे आम्हाला बघायला मिळालं. हे अत्यंत दुर्मिळ असं दृश्य आहे. म्हणजे जेव्हा आम्हाला ही अंडी सापडली तेव्हापासून 20 ते 22 दिवस ह्या गोष्टीला झाले आणि 20-22 दिवस आम्ही सलग जाऊन आज पिल्लं जन्माला आली आहेत का, आज आली आहेत का, असं आम्ही बघतच आहोत. आम्ही ऑब्झर्व सतत करत आहोत आणि त्यांची काळजी घ्यावी लागते, कारण साप किंवा अन्य जे प्राणी आहेत, मांजर म्हणा किंवा कुत्रे म्हणा, त्यांना काही इजा पोचवू शकतात. ह्या कारणास्तव आम्ही त्यांची कायम काळजी घेत राहिलो, त्यांना सुपरवाईज करत राहिलो. आणि अजून एक सांगायची गोष्ट म्हणजे मेल आणि फिमेल बर्ड हे दोन्ही आम्हाला इकडे बघायला मिळाले. सुरुवातीला मेल पक्षी किंवा फिमेल पक्षी बसायची, मग दुसरा पक्षी आहे तो बाहेर फिरून यायचा, त्याच्यानंतर दुसरी बसायची, त्याच्यानंतर असं त्यांचा हा जो क्रम आहे हा चालू असायचा. हे एक आम्ही ऑब्झर्व केलं या 20 दिवसात.